Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. मुंबईत बर्निंग कारचा थरार, भरधाव कार डिव्हायडरला धडकून कार पेटली. मुंबईतील वांद्रे वरळी सी लिंकवर एका कारला धडकून आग लागल्याची घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार ब्रेक फेल झाल्यामुळे कार डिव्हायडरला धडकली आणि त्यानंतर तिला आग लागली. सुदैवाने कारमधील प्रवाशांना वाचवण्यात यश आलं आहे आणि कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वरळीहून वांद्रेच्या दिशेने जाणारी एक कार सी लिंकच्या डिव्हायडरला आदळली आणि तिला भीषण आग लागली. अपघाताचे कारण ब्रेक फेल झाल्यामुळे कारवरील नियंत्रण सुटले आणि ती डिव्हायडरला धडकली, असे प्राथमिक वृत्त आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मुंबई पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.